नमस्कार, मी रुपाली तुम्हा सर्वांचे या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. जानेवारी महिन्याची सुरुवात झाली की पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. या दिवशी सूर्य धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो. मकर संक्रांत हा भारतात पौष महिन्यात येणारा एक शेती संबंधित सण आहे. या दिवशी शेतात येणारे धान्यांचे वाण स्त्रिया एकमेकांना देतात. या दिवशी सर्व सुवासिनी सुगडांची पूजा करतात. हरभरे, ऊस, गव्हाच्या ओंब्या, बोर, ज्वारीचे कणीस, तीळ, गाजर अशा गोष्टी या सुगडात भरून पूजा करतात. आपण संक्रांतीला सुगड पूजन कसे करायचे, ओवसा कसा पूजायचा हे पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करून पूजेला काय काय साहित्य लागतात ते आपण पाहू. सुगड पूजन करण्यासाठी मी काळ्या रंगाचे सुगड घेतले आहे. पाच सुगड आहेत आणि त्याचबरोबर एक पंती घेतली आहे. त्याला याला खण असे म्हटले जातात. हे खण बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतात. हे घेताना काळजीपूर्वक घ्यावे. ते घेताना त्याला कुठे तडा गेला नाही ते पाहावे आणि पाटावर ते सपाट व वटेल वटले पाहिजे. घरी आल्यानंतर हे खण स्वच्छ धुवून घ्यायचे. मी तर ते रात्रीच घेतले होते. नंतर पूजा करायची आहे. आता या सुगडांमध्ये भरण्यासाठी हा वौसा घेतला होता. या वौस या काळामध्ये आपल्या शेतांमध्ये जे पीक भाज्या असतात त्या सगळ्या सुगडांमध्ये भरल्या जातात. त्यासाठी मी सर्व गोष्टी घेतल्या आहेत. तुम्ही पाहू शकता, मी बोर, ऊस, घेवडा, शेंगा घेतल्या आहेत. शेंगदाणे, जर तुमच्याकडे शेंगा नसेल तर तुम्ही शेंगदाणे पण घेऊ शकता. गाजर पण घेतला आहे, गव्हाच्या ओंब्या आणि हरभरा घेतला आहे, तीळ घेतले आहे आणि आमच्याकडे विडे घेतले जात नाही, सो मी हे सामान नाही आणले. पाटांवर तांदूळ ठेवून सुगडांना पाच बोटे कुंकू हळद लावून घ्यावे. त्यामध्ये तीळ वाण ठेवावे, हळद कुंकू लावून एक एक फूल व्हावे. अशा प्रकारे सुगड पूजा करावी. मी पण पाटावरती आता तांदूळ मांडून घेते. त्यानंतर मी एक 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 सुगड मांडणार आहे. आणि आमच्याकडे याला खण पण बोलतात आणि काही ठिकाणी त्याला सुगड पण बोलतात. सो ज्याची जशी पद्धत आहे तसं ते करू शकतात. मी माझ्या पद्धतीने ही पूजा तुम्हाला दाखवलेली आहे आणि जसं की मला माहिती आहे त्याप्रमाणे मी तुम्हाला ती माहिती दिलेली आहे. सो तुम्हाला ती आवडली असेल आणि मी पण माझी आता इथे पूजा मांडून घेते.
अशा प्रकारे माझी इथे पूजा मांडून झाली होती आणि मी रांगोळी न काढता फुलांनी डेकोरेट केलं होतं, कारण का तर मला फुलं खूप जास्त आवडतात. तुम्ही रांगोळी पण काढू शकता. माझी पूजा कंप्लीट झाल्यानंतर आणि नैवेद्य पण दाखवल्यानंतर मी माझ्या मैत्रिणींना ओवसण्यासाठी घरी बोलवलं होतं. आमच्या इकडे पूजा कंप्लीट झाल्यानंतर एकमेकींना ओवसतात आणि हळदी कुंकू आणि तिळगुळ देतात. तुमच्या इकडे पण अशीच पद्धत आहे का, मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर मी माझ्या फ्रेंडकडे विडे घेण्यासाठी गेले होते आणि मला ही पद्धत माहीत नव्हती, बट तिने मला सांगितली त्याप्रमाणे मी केली आणि खूप मज्जा येते संक्रांतीला, कारण सगळ्यांच्याच पद्धती वेगवेगळ्या असतात आणि काहींच्या इथे विडे असतात, काहींच्या इथे विडे नसतात. आणि माझ्या अशा एक दोन मैत्रिणी पण होत्या की त्यांच्या इकडे संक्रांतीला ओवसलंच नाही जात. म्हणजे प्रत्येक भागानुसार ज्याची त्याची वेगळी पद्धत असते. आणि आम्ही माझं सगळं कंप्लीट झाल्यानंतर आम्ही इथे विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये जाऊन पण पूजा केली आणि असाच आमची आम्ही संक्रांती सेलिब्रेट केली. तुमच्याकडे पण अशी संक्रांत सेलिब्रेट केली जाते का, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि प्रत्येक भागानुसार ज्याची त्याची वेगळी पद्धत आहे. माझं काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा, कारण का तर मला पण जास्त ह्या पूजेबद्दल एवढं माहीत नाही, बट मी माझ्या पद्धतीने मला जेवढी माहिती होती तेवढी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे. I hope तुम्हाला आमचा हा व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि संध्याकाळी संक्रांतीला आमच्या घरी सगळे फ्रेंड्स वगैरे येऊन तिळगुळ वगैरे देतात आणि मस्त अशा प्रकारे आम्ही अशी संक्रांत सेलिब्रेट करतो. I hope तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल. लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.